मालेगाव तालुक्यातील नाळे, शेंदुर्णी, चिखली, चिखल, ओहळ, देवारपाडे आदी गावांमध्ये गेल्या 2 ते 3 दिवसांपूर्वी अतिवृष्टी झाल्यानं शेतीमालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. ही नुकसान भरपाई सरकारनं द्यावी असं एका शेतकऱ्यानं त्यांच्या व्हिडिओतून माहिती दिली. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी अश्विनी रायते, मालेगाव.
मका बियाणं घेताना आम्ही खूप महाग घेतलं. 2000 2100 रुपयाने बियाणं घेतलं आणि ते शेतात टाकलं. शेतात टाकल्यानंतर त्याला एका एकराला एवढा खर्च येतो मक्काला की 20 ते 25 हजार रुपये खर्च येतो. आणि त्यात या निसर्ग कोपला. निसर्ग कोपल्यानंतर सरकार कोपलं. सरकार कोपल्यानंतर आमची अवस्था अशी झाली की आम्हाला आत्महत्या करावं लागेल आता या. आणि सरकारने फक्त 500 रुपये खात्यावर टाकले आणि 1000 रुपये टाकले, कोणाला तर काहीच आले नाही. मग आता आम्हाला आत्महत्याशिवाय काही पर्याय राहिला नाही. आता सरकारने हे बघा, पूर्ण कोंब फुटले गेले. हां, आता काय आम्हाला हे तोंड ठोकायची पाळी आलेली आहे. आता याच्या पुढं आम्हाला काहीच करता नाही, आत्महत्या करायची वेळ आली. काय करावं आम्ही, कसं जगवा शेतकऱ्यांनी? कांद्यावरती बी तसंच पर्याय आणला, भाव नाही, पूर्ण कांदे सल्ले गेले. आणि आता या निसर्गाने बी शेवटचा पाऊस असा पडला या ऑक्टोबर महिन्यामध्ये की कांद्याला पण भाव नाही आणि शेतकरी काही नुकसान भरपाई की बी देत नाही. आणि कसं करवा? शेतकऱ्यांची थट्टा मांडलेली आहे या सरकारने. यांनी ना आमच्याकडे बघावा, शेतकऱ्याला न्याय द्यावा, ही आमची विनंती आहे.